मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंचा भाजपला मोठा दणका. एका नवीन मिळालेल्या सर्वेनुसार शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे भाजपाला सगळ्यात मोठे भारी. ठाकरे ठरले सर्वात श्रेष्ठ, भाजपा देशभरात बॅकफूटवरती. उद्धव ठाकरेंचा वरचष्मा तर ठाकरे हे भाजपच्या कोणत्याही लाटेपेक्षा कितीतरी पटीनं मोठी असल्याचं सध्या आलंय समोर. मित्रांनो, जाणून घेऊया महत्त्वाची बातमी आपल्याकडे आलेली. महाराष्ट्रात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंची लाट आगामी काळात कशी? एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला उद्धव ठाकरेंची लाट पडणार महागात आणि ठाकरेंच्या शिवसेनेकडे आमदारांचा ओढा. नेमकं काय म्हटलंय संजय राऊतांनी, आदित्य ठाकरेंनी? कोणकोणते असे आमदार आहेत ते उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवत पुन्हा एकदा ठाकरेंच्या संपर्कात आलेल्या सविस्तर बातमींचा आपण घेऊया मोठा आढावा. शिवसेना हे नाव आणि ठाकरे हे नाव महाराष्ट्राच्या हृदयावरती कसं कोरले, घेतलेला हा मोठा आढावा. मित्रांनो, आपण जर शिवसैनिक असाल तर नक्की खाली कमेंट करा, जेणेकरून महाराष्ट्रामध्ये ठाकरेंचा जो फॉर्म्युला आहे, ठाकरेंचं जे नाव आहे ते प्रत्येक घराघरापर्यंत, प्रत्येक गावागावापर्यंत कसं पोहोचलंय हे तुम्हाला समजून द्यायचंय, दाखवून द्यायचंय. खाली कमेंट करायला विसरू नका. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि कडवट निष्ठावान शिवसैनिक अशी कमेंट करायला आपण विसरू नका. मित्रांनो, नक्कीच कमेंट करा. तर जाणून घेऊया महत्त्वाची बातमी. शिवसेना नेते उद्धव ठाकरे भाजपपेक्षा कितीतरी भारी, राज्यात पुन्हा उद्धव ठाकरे होणार मुख्यमंत्री. सविस्तर घेतलेला महत्त्वाचा आढावा. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिवसेना हा पक्ष केवळ एक राजकीय संघटना नसून तो भावनांचा महासागर आहे. बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापलेल्या या पक्षाने अनेक दशके महाराष्ट्राच्या मनावरती अधिराज्य केलेलं आहे. दोन हजार एकोणीस मध्ये महाराष्ट्राच्या राजकीय समीकरणामध्ये अनपेक्षित घडामोडी घडल्या. शिवसेना भाजपा युती तुटली, महाविकास आघाडी अस्तित्वामध्ये आली आणि उद्धव ठाकरे मात्र मुख्यमंत्री झाले. आणि त्यावेळेस अडीच वर्ष उद्धव ठाकरेंनी सबंध महाराष्ट्राला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपल्यामुळे महाराष्ट्राला संपूर्ण महाराष्ट्र उद्धव ठाकरेंना आता डोक्यावर घेत आहे. ठाकरेच पुन्हा मुख्यमंत्री हवे आहे असं महाराष्ट्रातील सर्वसामान्य नागरिकांचं आणि शेतकऱ्यांचं म्हणणं आता सगळ्यांच्या समोर येत असतंय. याच कारणांसाठी आगामी काळात उद्धव ठाकरेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होवोत असं सध्या उद्धव ठाकरेंना कालच्या मराठवाडा अतिवृष्टीग्रस्त दौऱ्यातील शेतकऱ्यांनी साद घातल्याचं सध्या समोर येत आहे.
मित्रांनो, मात्र त्यानंतर झालेल्या बंडखोरीमुळे, सत्ता आणि पलट्यामुळे ठाकरे कुटुंब पुन्हा एकदा विरोधी बाकावरती जाऊन बसले आणि त्याच वेळेस उद्धव ठाकरेंना घरी बसवण्यासाठी एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पार्टी यांनी प्लॅनिंग केलं. ते प्लॅनिंग जवळजवळ यशस्वी झालं आणि उद्धव ठाकरे यांना मातोश्रीवरती वर्षावरून यावं लागलं. त्यावेळी मुंबईच नव्हे तर महाराष्ट्रातील सर्वसामान्य नागरिक रडत होते, अक्षरशः डोळ्यातून पाणी काढत होते. कोविड काळामध्ये आम्हाला मुंबईला सांभाळणारा एक थोर युगपुरुष उद्धव ठाकरे आता मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवरून खाली जात आहेत. यामुळे महाराष्ट्राला खूप मोठं दुःख झालं होते आणि अशाच या कारणांमुळे पुन्हा उद्धव ठाकरेंकडे खूप मोठी राजकीय खेळी राहिलेली आहे. पण अलीकडेच झालेल्या राजकीय हालचालींमुळे राज्यात नवीन समीकरणे तयार होताना दिसत आहेत. भाजपच्या आक्रमक भूमिकेला उत्तर देताना उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा आपली ताकद दाखवून दिली आहे. शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचा उफाळलेला जनसमर्थन लाट, भाजपच्या नेत्यांविरोधात वाढत असलेला रोष आणि सर्वसामान्यांच्या मनात ठाकरे कुटुंबांविषयी असलेले आपुलकीचे स्थान या सर्व घटकांच्या आधारे आता पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. राज्यात पुन्हा ठाकरेच मुख्यमंत्री. मित्रांनो, याबद्दल देखील आपण आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. शिवसेना भाजपा युती पंचवीस वर्षांपेक्षा जास्त वर्ष महाराष्ट्रामध्ये टिकली. बाळासाहेबांच्या काळापासूनच शिवसेना ही भाजपची नैसर्गिक सहयोगी मानली जात होती. मात्र ज्यावेळेस दोन हजार एकोणीसला अमित शहा यांनी मुंबईमध्ये उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री निवासस्थानी जो शब्द दिला होता, सत्ता आल्यानंतर अर्धा अर्धा सत्तेमध्ये वाटा, अशा प्रकारचा शब्द अमित शहा यांनी मोडला आणि तेव्हाच उद्धव ठाकरे यांनी भाजपला बाजूला सारत आपण भाजपच्या कोणत्याही नीतीला वापरत नाही, भाजपला जवळ करत नाही, भाजपने शिवसेना प्रमुखांच्या खोलीमध्ये आपला विश्वासघात केला आहे असे म्हणत उद्धव ठाकरेंनी भाजपला तोंडघशी पाडत बाजूला बा भाजपला बाजूला सारलं आणि मुख्यमंत्रीपदाच्या वाटणीवरून सुरू झालेला मतभेद या दोन्ही पक्षांचे मार्ग वेगवेगळे झाल्याचं आपण पाठीमागे पाहिलंय. त्यानंतर भाजपने देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सत्ता स्थापन करण्याचा प्रयत्न केला. उद्धव ठाकरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस व काँग्रेससोबत मिळून महाविकास आघाडी उभारली आणि उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे तीन वर्षीय मुख्यमंत्री राहिले. तो महाराष्ट्राचा सुवर्णकाळ म्हणावा लागेल, कारण त्या काळामध्ये आलेलं जगातलं सर्वात मोठं संकट कोविडचं संकट उद्धव ठाकरेंनी अतिशय जबाबदारपणे पार पाडलं आणि आजही शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आपल्या कार्यकालाकडे पाठीमागे पाहिलं तर उद्धव ठाकरेंचा कार्यकाल ऐतिहासिक मानला जातोय.
या काळात भाजपकडून सतत टीका होत राहिली, पण ठाकरे सरकारने कोरोना काळात घेतलेले निर्णय, शेतकरी कर्जमाफी, पायाभूत सुविधा विकास, मराठी भाषा आणि संस्कृतीसाठी घेतलेले उपक्रम यामुळे जनतेत एक विशिष्ट विश्वास निर्माण झाला होता. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी सर्वसामान्यांच्या हृदयामध्ये आपलं स्थान एक घट्ट करून मिळवलं होतं. मात्र त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी दोन हजार बावीस मध्ये शिंदे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या बंडा बंडखोरीमुळे उद्धव ठाकरेंची शिवसेना दुभंगली गेली. भाजपने तात्काळ आपली कूटनीती वापरून सत्ता आपल्या हातात घेतली आणि शिंदे मुख्यमंत्री झाले. या घटनेनंतर उद्धव ठाकरे यांना सत्ता गमवावी लागली, पण त्यांचा जनाधार मात्र कधीही डळमळीत झाला नाही, हे अवघ्या महाराष्ट्राने पाहिल्याचं आपण देखील पाहिलंय. त्यामुळे आगामी काळामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील आमदारांची घरवापसी उद्धव ठाकरे यांच्याकडे होणं हे उद्धव ठाकरेंसाठी अतिशय महत्त्वाचं कारण ठरतंय. कारण की सगळे नेते पक्ष फुटल्यानंतर देखील ठाकरेंनी मात्र आपला पक्ष, आपला जनाधार कुठेही गमावला नसल्याचं लोकसभेच्या निकालावरून समजतंय. लोकसभेला उद्धव ठाकरेंना तब्बल नऊ खासदार, भाजपच्या बरोबर विधानसभेला तब्बल वीस आमदार अशी ताकद उद्धव ठाकरेंनी वापरल्यामुळे खूप मोठा विजय प्राप्त झाला होता. त्यामुळे ठाकरे ब्रँडला संपूर्ण महाराष्ट्रात तरी कदापिही शक्य नसल्याचं या दोन्ही निकालावरून स्पष्ट झालेले होते. उद्धव ठाकरेंना महाराष्ट्र आणि मराठी माणूस का मानतोय हे देखील आपणास तेवढंच बघावं लागेल. उद्धव ठाकरे यांचा संयमी पण ठाम संघर्ष हा खूप महत्त्वाचा ठरतो. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्व शैलीमध्ये शिवसेना प्रमुखांप्रमाणेच आक्रमक भाषा शैली नसली तरी संयम, समतोल आणि ठाम निर्णय क्षमता आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंना महाराष्ट्रातील प्रत्येक राजकारणी लोक अतिशय आदराने बोलतात. शिंदेगटाने शिवसेनेचं नाव आणि चिन्ह वापरलं तरी उद्धव ठाकरे यांच्यासोबत मूळ शिवसैनिक भावनिकदृष्ट्या जोडलेलं आपण लोकसभेला, विधानसभेला पाहिलंय. परंतु ठाकरेंनी या तीनही निकालाविरोधात म्हणजे सुप्रीम कोर्टामध्ये पक्ष आणि चिन्ह यांच्या संदर्भामध्ये, एकनाथ शिंदे आणि चाळीस आमदारांच्या संदर्भात आणि पक्ष निवडणूक आयोग आणि राहुल नार्वेकर यांच्या विरोधात तीन याचिका सुप्रीम कोर्टामध्ये टाकलेल्या आहेत. त्या याचिकांचा निकाल पेंडिंग आहे. लवकरच तो निकाल लागून ठाकरेंच्या बाजूने विजय होईल असं राजकीय जाणकारांना देखील वाटतंय. याच कारणास्तव भाजपा उद्धव ठाकरेंना जवळ करायचं म्हणत असेल. महाराष्ट्रभर झालेल्या सभा, रॅली, जनसंपर्क मोहिमेत कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आता उद्धव ठाकरेंना प्रचंड प्रमाणात मिळू लागला आहे.
काल परवा केलेला मराठवाडा अतिवृष्टीग्रस्त दौरा उद्धव ठाकरेंना खूप मोठं काही देऊन गेला. ठाकरेंनी शेतकऱ्यांच्या घरामध्ये, शेतकऱ्यांच्या बांधामध्ये जाऊन शेतकऱ्यांचं सांत्वन केलं आणि ठाकरेंच्या पाठीमागे असलेला जनाधार आपल्याला या दौऱ्याच्या वेळी पाहायला मिळाला. उद्धव ठाकरे यांनी भाजपवर नेहमीच विश्वासघाताचा आरोप केला आहे आणि स्वतःची भूमिका स्पष्टपणे जनतेसमोर मांडली आहे. त्यांच्या शांत पण ठाम भूमिकेमुळे विरोधकांमध्ये देखील आदराची भावना आहे. विरोधी पक्षांचे अनेक नेते आजही सांगतात की ठाकरे मुख्यमंत्री असताना राज्यात एक विशिष्ट शिस्त आणि समतोल होता. अलीकडेच घडाघड घडामोडीमध्ये आपण बघितलंय, भाजपच्या विरोधातील जनतेचा रोष मोठ्या प्रमाणावर दिसून येतोय. भाजपला देखील उद्धव ठाकरे भारी पडलेत. भाजपच्या कोणत्याही लाटेपेक्षा ठाकरेंची लाट खूप प्रचंड होती हे पुन्हा पुन्हा स्पष्ट होतंय. शेतकरी प्रश्न, बेरोजगारी, वाढती महागाई, महिलांवरील अत्याचार यासारख्या विषयांवरती भाजपा सरकारला सतत कोंडीत पकडले जात आहे. ग्रामीण भागात भाजपच्या योजनांविषयी असं असलेला असंतोष वाढत चालला आहे. यामुळे आता उद्धव ठाकरेंकडे प्रचंड प्रमाणामध्ये जनतेची खूप आस आहे. उद्धव ठाकरे पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावे असं लोकांना वाटतंय, अतोनात वाटतंय. त्यामुळे आगामी काळामध्ये भाजपाला उद्धव ठाकरे चितपट करून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर बसतील अशी शक्यता सध्या निर्माण होत आहे. मित्रांनो, याबद्दल आपणास काय वाटतंय? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.